नमस्कार, आपण रेकी कोर्स याविषयी व्हिडिओ पाहतो आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये रेकी शिकण्याआधी आपल्याला काय विचार असला पाहिजे हे आपण पाहिलेलं होतं. आज आपण पाहतोय की रेकी शिकताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय काय आपण अभ्यास केला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जेव्हा रेकी शिकण्याचा जेव्हा निर्णय घेता, तुम्ही ॲडमिशन घेता, मग ते ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, काही असेल, मी दोघांमध्ये भेद नाही करत, मला ऑनलाईन ऑफलाईन मला सेमच वाटतात. तर तुम्ही ज्यावेळी तुम्ही घेणार आहात शिक्षण, तुम्ही जेव्हा शिकणार आहात त्यावेळेला सर्वात अगोदर रेकी एक शास्त्र आहे आणि रेकी हे प्रॅक्टिसचं शास्त्र आहे, ही गोष्ट डोक्यात नक्की ठेवा. असं होणार नाही आहे की तुम्ही रेकी शिकल्यानंतर लगेच तुम्ही उपचार करायला सुरुवात करणार आहात, उपाय करणार आहात. तर रेकी शिकताना आपल्याला जे जे उपाय सांगितले जातील किंवा जे जे रोज काही करायचं आहे ते सांगितलं जाईल, हे रोज आपल्याला करायचंच आहे, ही मानसिकता ठेवा. कारण की प्रॅक्टिस आहे, रेकी प्रॅक्टिस आहे. प्रॅक्टिसचा अर्थ असा होतो की रोज तीच तीच गोष्ट आपल्याला करायची आहे. तर त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. रेकी शिकताना आपण शिकण्यावरती भर द्या. म्हणजे होतं बऱ्याच वेळेला असं की जेव्हा आपण रेकी शिकतो किंवा असं काही शिकतो त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये ना त्या त्या गोष्टींचा विचार सुरू होतो. उदाहरणार्थ काही प्रॉब्लेम सांगितला, मग हा प्रॉब्लेम माझ्या बाबतीत झाला तर, किंवा हा प्रॉब्लेम ह्या व्यक्तीला आहे, त्याला मी हा उपाय करू शकतो का किंवा करू शकते का, मग त्याच्यातून काय होणार आहे, हा विचार जेव्हा मनामध्ये येतो ना तेव्हा आपलं शिकण्याकडे लक्ष नसतं आणि त्यावेळेला आपण ती गोष्ट विसरून जातो किंवा ती गोष्ट आपण समजून घेत नाही. लाईव्ह का शिकावं? कारण की ती कन्सेप्ट आपल्याला त्याच वेळेला क्लिअर होते. म्हणून तुम्ही ऑनलाईन जेव्हा शिकाल तेव्हा लाईव्ह शिका. काहींचे ऑटो पायलटचे कोर्सेस देखील आहेत, म्हणजे त्यांनी कोर्स तयार करून ठेवलेला आहे आणि मग ते तुम्हाला सांगतात की अशा प्रकारे तुम्ही करा किंवा काय. तर लाईव्ह का शिकतो आपण, त्याचं कारण आहे कारण की ते आपल्याला पॉईंट क्लिअर होत जातात. मग तुम्ही ऑनलाईन शिकलात तरी ते लाईव्हच पाहिजे, हे देखील तितकंच खरं आहे. त्यानंतर मग तुम्ही हे शिकत असताना सर्वात अगोदर तुम्ही जे काही सांगत आहेत त्या गोष्टीवर फोकस जसं करणार आहात त्याचबरोबर त्या कन्सेप्ट देखील समजून घ्या की हे का सांगितलं, याचा मागे काय कारण आहे. अशा प्रकारे तुम्ही त्या गोष्टी समजून घ्या. जे नाही समजले ते थोडक्यामध्ये विचारा. आणि शिकत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही डिरेक्टली हा व्यक्ती असा आहे, मग याचा प्रॉब्लेम हा आहे, माझ्या नवऱ्याला हा प्रॉब्लेम आहे किंवा माझ्या बायकोला हा प्रॉब्लेम आहे, माझ्या मुलाला हा प्रॉब्लेम आहे, मग आम्ही प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू, हे जेव्हा तुम्ही विचारणार आहात किंवा विचारता त्यावेळेला तुम्ही त्या प्रॉब्लेममध्ये अडकलेले असता. आणि एकदा आपण एका विशिष्ट प्रॉब्लेममध्ये अडकलो तर आपलं समग्र शिक्षण होत नाही. म्हणजे कसं, तुम्हाला थोडक्यात सांगतो की एखादा मुलगा शिकतोय कॉलेज आणि त्याच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट आहे की मी हे शिकून मला जॉब करायचा आहे, मला हे शिकल्यामुळे मला जॉब मिळणार आहे. ही गोष्ट जेव्हा डोक्यामध्ये येते, येऊ नये का तर आली पाहिजे, पण त्याच्यावर फक्त जास्त विचार केला जातो किंवा त्याच गोष्टीचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा त्याचं शिकण्याकडे लक्ष नसतं, त्याचं लक्ष सगळं जॉबकडे असतं की मी हे केल्यावर हे होणार आहे, मला जॉब लागणार आहे, मला नोकरी मिळणार, मी घर घेणार, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही शिकण्याचा आनंद घेऊ शकत नाही ती व्यक्ती. तुम्ही शिकण्याचा आनंद घ्या, हा माझा पुढचा मुद्दा आहे. का ते शिकत असताना पूर्ण लक्ष देऊन तुम्ही शिका, फोकस राहून तुम्ही शिका. त्यानंतर आपण काय शिकतो आहे हे सेल्फ ॲनालिसिस करा, ते स्वतःला प्रश्न विचारा, त्याच्या मागची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा. नाहीतर तुम्हाला शिकवणारे उत्तर देणार आहेतच, पण मला देखील समजलं पाहिजे की काय आहे. म्हणून तुम्हाला आठवत असेल तर बघा की आपल्याला शाळेमध्ये शिकताना आपण शिक्षक सांगायचे का तुम्हाला काय येतंय ते तुम्ही लिहा, गाईडमध्ये काय आहे त्याचा विचार तुम्ही करू नका. आणि मला जर चांगलं आठवतं की शिक्षक म्हणायचे गाईड माझ्याकडे पण आहे, तुमचं उत्तर जर गाईडमध्ये ॲज it is असेल तर ते मला समजणार आहे, कारण की गाईड मी देखील वाचलेला आहे. त्या पद्धतीने तुम्हाला काय येतंय, तुम्हाला काय समजतंय, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नाही तर तुम्ही ते टिपिकल ते होऊन जाईल की हे असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, झाला विषय मिटला. पण आपल्याला ते डीप कन्सेप्ट देखील समजणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्या गोष्टी आनंदाने करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही प्रेझेंट राहा त्या ठिकाणी. प्रेझेंट राहा म्हणजे माइंड प्रेझेंट आहे, म्हणजे तुम्ही समोर आहात आणि डोक्यामध्ये विचार काय ते भलतेच सुरू आहेत, उद्याचे जॉबबद्दल सुरू आहेत किंवा टिफिनबद्दल सुरू आहेत, काय काय सुरू आहेत, हे असं करू नका. तुम्ही ज्या वेळेला शिकत असाल तेव्हा ती गोष्ट शिका, तुम्ही त्यावेळेला त्या ठिकाणी राहा. काय आपण करतो आहे हे जर आपण पूर्ण कॉन्शियसली शिकलो तर आपल्याला ते चांगलं समजतं, चांगलं जमतं. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की रेकी खरंच एका अर्थाने खूप सोपा विषय आहे, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे विचार करण्याची मुभा मिळते, तुम्हाला काही एक्सपेरिमेंट करण्याची मुभा मिळते. म्हणजे असं नाही होत की मी एखाद्याला रेकी शिकवली तर त्यांनी लाईफ टाईम तसंच करायचं ॲज it is, रट्टा मारल्यासारखं नाही. तर तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय वेगळी ट्रीटमेंट देऊ शकता का, तुम्ही काय वेगळ्या पद्धतीने त्याला ट्रीट करू शकता का, हा देखील विचार तुम्ही करू शकता. पण हे कधी, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल. कारण की आपण क्रिकेटमध्ये किंवा कोणत्याही खेळामध्ये बघा ना, जेव्हा शिक्षक शिकवतात तेव्हा आपण ॲज it is खेळतो, ॲज it is खेळतो, पण थोडा आपला सराव वाढला, थोडा आपण सरसावलो तर आपल्याला हवा तसा शॉट मारण्याची मुभा मिळते. आपण एक्सपेरिमेंट करू शकतो. हे कधी करू शकतो, जेव्हा आपण ती कन्सेप्ट समजून घेतलेली आहे आणि जेव्हा आपण ती गोष्ट केलेली आहे, शिकलेली आहे त्यावेळेला. त्यामुळे कन्सेप्ट समजून घ्या की काय कन्सेप्ट आहे. तुम्ही स्वतःला देखील विचारा, पॉईंट्स व्यवस्थित लिहून काढा. आणि तुम्ही जर लाईव्ह शिकत असाल आणि तुम्हाला रेकॉर्डिंग मिळत असेल तर तुम्ही त्याच वेळेला पॉईंट नका लिहू. काही काही लोकांना सवय असते की बोलता बोलता लिहून काढायची. तुम्हाला तो व्हिडिओ तुमच्याकडे राहणारच आहे ना, मग तुम्ही नंतर बघा, नंतर पॉईंट लिहून काढा, पण तुम्ही त्या व्यक्तीकडे बघा. कारण की तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण शिकतो त्याच वेळेला जवळपास 83% ज्ञान आपल्याला समजत असतं आणि उरलेलं 17% जे आहे ज्ञान हे आपण नंतर आकलन करतो किंवा नंतर आपण त्या गोष्टीचा विचार करतो, त्याच्यातून मिळत असतं. मग 83% जर शिकायला आपल्याला मिळतं आहे तर आपण त्यावेळेला लिहिण्याकडे लक्ष देण्यात काही पॉईंट नाही, कारण की तुमच्याकडे ते रेकॉर्डिंग आहे. हां, आपण जर एखादा लाईव्ह कोर्स आहे पण तुम्हाला रेकॉर्डिंग मिळणार नाही आहे किंवा तुम्हाला त्या गोष्टीचा काही अभ्यासक्रम मिळणार नाही आहे, तर तुम्ही लिहून काढा त्यावेळेला. पण तुम्हाला रेकॉर्डिंग मिळत असेल तर नका लिहू, तुम्ही ते समजून घ्या. ते शिक्षक कसे बोलतात, काय बोलतात, त्यांच्या मागे काय भावना आहे, त्यांना नक्की काय सांगायचं आहे हे समजून घ्या. त्यानंतर प्रॅक्टिस रोज करा, शिकल्यानंतर पण अभ्यास रोज करा, लक्ष रोज द्या. जे तुम्ही अभ्यास केला आहे ते वारंवार वारंवार वाचा, वारंवार बघा, त्याची प्रॅक्टिस करा, लिहून काढा. तुम्ही जे रेकीचे चिन्ह आहे ते एक एक चिन्ह मी तर म्हणतो की 5-5 10 हजार वेळा तुम्ही लिहा, काढा, त्याच्यामुळे ती गोष्ट पक्की होणार आहे. त्या गोष्टी समजून घ्या. ते क्लिअर कट सायन्स आहे, एक चांगलं विज्ञान आहे आणि ह्या विज्ञानाचा वापर करून आपल्याला आपलं आणि इतरांचं देखील व्यक्तिमत्व छान बनवायचं आहे. मुळात रेकी शिकताना मी रेकी हिलर म्हणून काय काय माझं कर्तव्य असली पाहिजेत याचा देखील विचार तुम्ही करा आणि ह्या विषयावर देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. मला एवढंच वाटतं का जे मिकाओ उसुई यांनी जी रेकी आपल्याला दिलेली आहे ती ऑथेंटिक रेकी जरी आपण केली तरी भरपूर फरक पडणार आहे. वेगळं काही करण्याची गरज नाहीच आहे. ती एनर्जी फील करता आली तरी भरपूर काही गोष्टी घडणार आहे. पण त्याचबरोबर त्याच्या मागचं जे काही सायन्स आहे ते समजून घ्या, ऊर्जा समजून घ्या. त्याच्यानंतर सप्तचक्राचं पूर्ण नॉलेज तुम्ही घ्या, सप्तचक्र शिकून घ्या. आपल्या जे व्हिडिओज आहेत आपले यूट्यूबचे त्यावर भरपूर काही गोष्टी आलेल्या आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास व्यवस्थित करा. सप्तचक्र रेकीचा हा अविभाज्य भाग आहे. सप्तचक्र साधना हे कोणत्याही मेडिटेशनचा, ध्यानाचा अविभाज्य भाग आहे. यासाठी आपण देखील जेव्हा कोर्सेस शिकवले याच्यावर किंवा शिकवतो ऑनलाईनला, त्यावेळेला सप्तचक्रासाठी वेगळा वेळ देतो आणि सप्तचक्राचं पूर्ण नॉलेज आपण देतो. त्याच्यामुळे आपल्याला ती गोष्ट समजायला सोपी जाते. एनर्जी विश्वात आहे, एनर्जी शरीरात आहे. विश्वाची एनर्जी, आपल्या शरीराची एनर्जी, या दोघांचं बॉन्डिंग करून आपल्याला आजार बरे करायचे असतात. आणि फक्त रेकी आजार बरा करण्यासाठी नाही आहे, तर रेकी व्यक्तिमत्व विकासासाठी देखील आहे, आपली परिस्थिती बदलण्यासाठी देखील आहे. याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि बनवणार आहोतच. त्यामुळे जर रेकी शिकायचा विचार करत असाल तर आत्ता जे काही सांगितलेलं आहे या गोष्टींचा नक्की तुम्ही भर द्या, त्याचा विचार तुम्ही नक्की करा. दिनांक 10 ते 13 ऑगस्टला आपला जो काही लाईव्ह कोर्स आहे ऑनलाईन, त्याच्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर ह्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही रेकी शिकलेला आहात का, किती लेवल झालेले आहेत आणि तुम्हाला रेकीविषयी तुमचं मत काय आहे हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला हा व्हिडिओ आणि आधीचे व्हिडिओ पुन्हा पहा, तेव्हा तुम्हाला समजेल का रेकीसारखं सुंदर शास्त्र नाही आहे, त्याच्यासारखी विद्या नाही आहे. त्याच्या माध्यमातून आपण इतरांना खूप काही गोष्टी देऊ शकतो. धन्यवाद.